SN news या यूट्यूब चॅनलच्या ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. महाराष्ट्र बंदच्या हाकेला प्रतिसाद म्हणून राज्यातील संवेदनशील भागातील ST बस वाहतूक देखील मंगळवार दिनांक 8 डिसेंबर रोजी बंद ठेवण्यात आली होती. शेतकऱ्यांच्या आंदोलनाला पाठिंबा म्हणून सिन्नर आगारातील काही कामगार संघटनातील पदाधिकारी व कर्मचारी वर्गाने काळ्या फिती लावून केंद्र सरकारचा निषेध नोंदविला. केंद्र सरकारच्या कृषी व पणन कायद्याविरोधात राज्यातील असंख्य ST कर्मचाऱ्यांनी संघटनांनी पाठिंबा जाहीर करत महाराष्ट्र बंदमध्ये सामील झाले. राज्यातील संवेदनशील भागातील ST वाहतूक ही पूर्णपणे बंद करण्यात आली आहे. सिन्नर आगाराच्या वतीनेही या आंदोलनाला पाठिंबा म्हणून सर्व कर्मचाऱ्यांनी काळ्या फिती लावून केंद्र सरकारचा निषेध केला आहे. सिन्नरमधील प्रवाशांची गैरसोय होऊ नये म्हणून बससेवा ही सुरळीत सुरू ठेवण्यात आली होती. यावेळी SN न्यूजशी बोलताना ST कर्मचाऱ्यांनी केंद्र सरकारचा निषेध व्यक्त केला. या प्रसंगी ST कामगार सेनेचे विभागीय सचिव देवा सांगळे, सोमा पगार, सचिन सांगळे, विश्वास गीते, दीपक डोंगरे, अर्चना पांगारकर, दया बैरागी, सचिन धोंडगे, दत्तात्रय आव्हाड, बबलू चांगले, वसंत सानप, कैलास शेळके आदींसह कामगार बांधव उपस्थित होते. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
बाळासाहेब ठाकरे यांचा. अरे आवाज कुणाचा? अरे आवाज कुणाचा? हम सब एक है, हम सब एक है.
आज संपूर्ण भारतभर आपण शेतकऱ्यांच्या विरुद्ध जो केंद्र सरकारने प्रस्ताव पास केला आहे त्याला विरोध दर्शवण्यासाठी आणि भारत बंदला पाठिंबा देण्यासाठी सगळे एकत्र जमले आहोत. जो शेतकरी राजा दिवस रात्र शेतामध्ये राब राब राबून त्याच्या मालाला आणि फळपिकाला कुठेतरी चांगला भाव मिळावा यासाठी तो चिंताग्रस्त असो, नैसर्गिक संकट असेल, सुलतानी संकट असेल, त्याचा सगळा सामोरं जाऊन तो राब राबून त्याच्या मालाला व्यवस्थित भाव मिळत नाही. त्यातच केंद्र सरकारने शेतकऱ्यांच्या विरोधात जो काही प्रस्ताव पास केला आहे त्याला शिवसेनेसह इतर राज्यातील सर्वच राजकीय पक्षांनी पाठिंबा दिला आहे. यालाच पाठिंबा देण्यासाठी आज शिवसेना आणि महाराष्ट्र ST कामगार सेना सिन्नर आगार या बंदला आम्ही पाठिंबा देतो आणि सर्वांनी पाठिंबा दिल्यास हा प्रस्ताव आपण हाणून पाडू आणि जेणेकरून शेतकऱ्याच्या मालाला चांगला भाव मिळेल हीच अपेक्षा करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज सबंध भारतभर या सबंध दुनियाचा पोशिंदा असलेल्या शेतकरी बांधवांसाठी लाखोच्या संख्येने सबंध लोक या भारतभर बंदमध्ये सहभागी आहेत. शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहणं आद्य कर्तव्य मानून आणि जगाचा पोशिंदा मानून त्या शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहण्यासाठी या तमाम महाराष्ट्रातील सर्वच पक्षीय पाठबळ या शेतकऱ्यांच्या पाठीशी आहेत. त्याच धर्तीवर शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय मुख्यमंत्री उद्धवजी साहेब आणि या सर्व पक्षीय नेत्यांच्या आदेशानुसार शेतकरी बांधवांना पाठिंबा देताना तमाम जनतेची दैनिक वाहतूक, दळणवळण आणि सामान्य जनतेला कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये या अनुषंगाने वाहतूक व्यवसायात असो, मुंबईतील टॅक्सी असो किंवा लोकल ट्रेन्स असो, सामान्य माणसांना दैनिक वावरताना अडचण होऊ नये या सर्व गोष्टीचा सूक्ष्म असा विचार करून शिवसेना व शिवसेनेशी अंगीकृत असलेल्या सर्व युनियन या शेतकरी बांधवांना पाठिंब्यासाठी सज्ज आहेत. हा पाठिंबा देताना तळागाळातील सर्वच सामान्य नागरिकांचा केंद्रातील या नवीन कायद्याला जो विरोध आहे त्याच धर्तीवर ST कर्मचारी, महाराष्ट्र ST कामगार सेना या केंद्रातील कायद्याचा जाहीर निषेध करून आजच्या या द्वार सभेच्या निमित्तानं आमच्या सर्व शेतकरी बांधवांना या जगाच्या पोशिंद्याला पाठिंबा दर्शवत आहोत. आणि विशेषतः वाहतुकीचा व्यवसाय असल्याने तळागाळातील सामान्य जनतेला त्रास होऊ नये या अनुषंगाने कुठल्याही वाहतूक व्यवस्थेवर अडचण निर्माण होणार नाही ही काळजी घेऊन आम्ही या द्वारसभेच्या निमित्तानं पुन्हा एकदा जाहीर निषेध करतो आणि या शेतकरी बांधवांना नवीन कायदा पारित करून छोट्या छोट्या गोष्टींचा अभ्यास करून या शेती व्यवसायात बळ मिळेल अशी आई जगदंबे चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.